पडून गेला, पडून गेला, पडून गेला, पडून गेला, पडून गेला. अंबरनाथ त्रस्त है.
अंबरनाथ में शोर है, अंबरनाथ में शोर है, अंबरनाथ में शोर है.
बरोबर आहे ना? मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अंबरनाथमध्ये कचरा समस्येच्या विरोधात नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. नगरपालिकेच्या आवारात प्रशासनाच्या विरोधात आंदोलन केले. गेल्या काही महिन्यापासून शहरामध्ये नगरपालिकेकडून कचरा वेळेवर उचलला जात नाही. यामुळे शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहे. या साचलेल्या ढिगाऱ्यामुळे घाणीचं साम्राज्य निर्माण झालं असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. 8 दिवसाआड कचरा उचलला जात नसल्याने या विरोधामध्ये नागरिकांनी संताप व्यक्त करत नगरपालिकेच्या आवारात आंदोलन केलं आहे.
पाल्हे गावामध्ये महत्त्वाचे जे तीन प्रश्न आहेत ते इथल्या शिष्टमंडळाने निशांत पाटील यांच्याबरोबर आलेल्या सर्व शिष्टमंडळ आणि जनतेने मांडले होते. त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा होता की तिथला कचऱ्याचा जो प्रश्न आहे, तर कचरा उचलण्याची फ्रिक्वेन्सी वाढवणे आणि तिथे जो काही गॅप पडतोय कचरा उचलण्यामध्ये तो कमी करणे आणि त्यांना म्हणजे एक व्यवस्थित सायकल तिकडे तयार होणे टाइमली, याच्याबद्दल त्यांची सगळ्यात प्रमुख मागणी होती. दुसरं म्हणजे तिकडे जे इलेक्ट्रिसिटीचे जे काही कनेक्शन्स आहेत जे नगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यात आलेले आहेत, तर ते कनेक्शन्स व्यवस्थित होऊन तिथले स्ट्रीट लाईट व्यवस्थित होणे. तिसरं म्हणजे तिथे जे काही ठिकाणी पाणी साचते सखोल भागामध्ये, त्या पाण्यावरती उपाय करणे. आणि चौथं म्हणजे रोगराई पसरू नये या दृष्टीने फवारणी करणे. आणि पाचवं म्हणजे तिथे काही ठिकाणी खड्डे पडलेत तर ते खड्डे बुजवून घेण्याबद्दल या शिष्टमंडळाने विनंती केली. तर नगर परिषदेचा अतिरिक्त मुख्याधिकारी या नात्याने मी कन्वे करू इच्छितो की पाल्हे एरियाबद्दलच्या प्रश्नाबद्दल नगरपालिकेला पूर्णपणे जाणीव आहे. आम्ही आमच्याकडे सध्या टेंडर जे आहे ते टेंडर प्रोसेस व्हायला आचारसंहितेनंतर पूर्णपणे सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना व्यवस्थित स्ट्रीमलाईन्ड व्हेकल्स आणि मनुष्यबळ याची व्यवस्था करू. तोपर्यंत सुद्धा तिथल्या नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये याकरता आम्ही एक वाहन पाल्हे गावासाठी पूर्ण देण्याची व्यवस्था करत आहोत, जेणेकरून तिथला कचरा वेगाने आणि वारंवार उचलला जाईल आणि मनुष्यबळही तिथलं थोडंसं वाढवू आम्ही, आणि जेणेकरून तो कचरा उचलण्यात जो गॅप पडतोय तो गॅप कमी होऊन जाईल. दुसरं म्हणजे तिथे जे काही ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, ते खड्डे बुजवण्याबद्दल मी आमच्या सिटी इंजिनियरना सांगितलेलं आहे. स्ट्रीट लाईट्सबद्दल मी आमचे इलेक्ट्रिकल इंजिनियर जे आहेत त्यांच्याशी बोललेलो आहे आणि त्यांच्याकडनं ती कारवाई तात्काळ करण्याबद्दल सूचना दिलेल्या आहे. त्यांचं मीटर कनेक्शन आणि जे लाईट लावायचे तात्पुरती व्यवस्था तरी का होईना त्यांना आता मी करण्याबद्दल सूचना केलेल्या आहेत. आणि जिथे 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 पाणी साठतंय त्याच्याबद्दलही मी आमच्या शहर अभियंत्यांशी बोललेलो आहे.
मुख्याधिकाऱ्यांनी असं आश्वासन दिले की तुमचा कचरा, रोड लाईनचा विषय म्हणजे पथदिव्यांचा विषय आपण पूर्ण प्रोसिजर करून त्यांना पूर्ण दिलेली आहे. बिल्डरचे हँडओव्हरचे लेटर पण आपण त्यांना पोहोचवलेले आहेत. वारंवार पाठपुरावा करतोय पण आपल्या मागणीला यश येत नव्हतं व आज जेणेकरून आम्हाला इथे मोर्चा घेऊन यायची वेळ आली. विशेष म्हणजे कचरा आमचा 10-10 दिवस कचरा उचलला जात नव्हता. त्याच्यानंतर कचऱ्यामुळे होणाऱ्या समस्या, दुर्गंधी, लहान मुलांना आजार, अशा अनेक समस्या आहेत. आमच्या विश्वनाथ चौकामध्ये पाणी साचतोय, जवळजवळ 6 फूट पाणी साचतोय आणि भरपूर लोकांचं नुकसान होतं याच्यामध्ये. याला जबाबदार कोण आहे? नगरपालिका जबाबदार आहे, ज्याच्यासाठी आज हा मोर्चा इथपर्यंत आपण घेऊन आलेलो आहोत. जेणेकरून आपण आज बघत असाल की आज आचारसंहिता लागली आणि नगरपालिकेला आपण जो पाठपुरावा करतोय ना, याच्यामध्ये नगरपालिका आपल्याला तेच सांगते की बरोबर आहे.
या जीवनावश्यक बाबी आहेत. वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य याला आचारसंहितेचा संबंध नसतो.
बरोबर आहे. हां, हे नगरपालिकेचं उत्तर आहे आपल्याला.
या रुटीन ड्युटीज आहेत. मग या संदर्भात तुम्ही तक्रार करणार आहात का मुख्यमंत्र्यांकडे?
नक्की नक्की मुख्यमंत्र्यांना, तसंच डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, डॉक्टर बालाजी किनीकर साहेब यांना नक्की आपण याच्यावर तक्रार करणार. याच्यावरती आपण याच्या अगोदर तक्रार नाही केली, साहेबांकडे तक्रार नाही केली.
जर प्रशासन ऐकत नसेल तर आपण पक्षश्रेष्ठीला सांगतो.
हो, नाही, आम्हाला जर लोकांची मागणी होती की मोर्चा नगरपालिकेवरती घेऊन जायचा आहे, मग लोकांच्या मागणीनुसार आपण आज मोर्चा नगरपालिकेत घेऊन आलोय.
तर त्यांच्या उत्तराला आपण समाधानकारक आहात?
त्यांनी लिखित स्वरूपात उत्तर दिले आपल्याला, एका आठवड्यात तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय, जर नाही सॉल्व्ह झाले तर आम्ही परत मोर्चा इथे घेऊन येणार आहेत. आता ते मुख्याधिकारी जवळजवळ आम्हालाच भेट देत नाहीत, म्हणून आम्ही घोषणा केलेल्या आहेत, आमच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करा नाही तर खुर्ची खाली करा.
पुढे आपल्या आंदोलनाची रूपरेषा काय असेल?
पुढे जर एका आठवड्यात जर आमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाले तर आम्ही परत एक बेधडक मोर्चा घेऊन इथे येणार आहेत.